जय जिनेंद्र. आजचा धर्म हा उत्तम अकिंचन आहे. उत्तम अकिंचन म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आपला जो मीपणा म्हणजे लोभीपणा, स्वार्थीपणा, जे माझंच आहे ते म शेत जमीन घेतलो म्हणा, बंगला घेतलो, गाडी घेतलो, जे एक स्वार्थीपणाचं एक ढोंगपणा जे अंगात आपल्या असते त्याला काढून टाकून जे आपल्याला आत्म्याला शुद्ध आणि शांती मिळून त्यालाच म्हणजे उत्तम अकिंचन थोडक्यात माहिती सांगितलो. आता धनंजय नाव तुम्हाला एक उदाहरण सहित देतो अकिंचन उत्तम अकिंचन धर्माबद्दल. धनंजय नावाचा एक व्यापारी होता. तो एकदम कष्टाळू आणि दयाळू असतो. मग तो रोज रात्रंदिवसभर कष्ट करून आपापली हळूहळू प्रगती करत तो गावी फिरून अनेक दिवस रात्र फिरून कबाड कष्ट करून संपत्ती मिळवली. हातात चार पैसे खेळू लागले. त्याने जमिनी खरेदी केली, एका दोन बंगले बांधले, चार चाकी गाडी घेतली. नंतर त्याच्या चालण्या बोलण्यात अहंकार दिसू लागला. मुलांना व बायकोला पैसे हवे असतील तर तो स्वतः स्वार्थीपणा दाखवून म्हणजे तिजोरीच्या किल्ली देखील तो त्याच्याच कमरेला अडकून फिरू लागला. म्हणजे पोरांना देऊ लागलो तर तिनेच उधळतील पैसे, मग मी काय करू, म्हणजे अशी एक जी अहंकार तो मनात ठेवला होता, त्याला विश्वास नव्हता. मग एक मित्र त्याला म्हणाला, अरे धनंजय, मुले मोठी झाली, तू आता देवधर्माच्या एवढी संपत्ती मिळवलास, देवधर्माच्या नादाला लाग. मग हो ह्यानं उत्तर दिला की असं असं मुलांनावर माझा विश्वास नाही, म्हणजे संपत्ती आजपर्यंत मी स्वतःहून काबड कष्ट करून मिळवल्या, पण मुले ठेवतील याची मी काय आश्वासन देऊ शकत नाही. मग एके दिवशी दुपारी धनंजयच्या घराला आग लागली. हे समजताच धनंजय रडू लागला. तोपर्यंत एक जण आला, तुमच्या घराला आग लागली म्हणून. शेजारच्याच घराला आग लागलेली असते. हे ऐकून धनंजयाला आनंद झाला, त्याला बरे वाटले, कारण शेजारचे घर घर जळाले म्हणून. इतक्यात दुसऱ्या एका व्यक्तीने धनंजयला सांगितले की वाऱ्यामुळे तुमच्याही घराला आग लागली, संपत्ती संपत्ती जळून खाक झाली, आता माझे कसे होणार. जोर जोरात ओरडू लागला, रडू लागला. मग घराविषयी ममत्व जोडल्यामुळे त्याला दुःख होऊ लागले. धनंजयला घराबद्दल ममत्व असल्यामुळे लोभ निर्माण झाला, प्रेम व आपलेपणा निर्माण झाला व आगीबद्दल द्वेष निर्माण झाला. म्हणून ममत्व हेच दुःखाचे कारण ठरले. वास्तविक हे घर एक घर आहे, ते पर आहे, धर्मशाळा समान आहे. आज धनंजय राहतो, उद्या त्याची मुले राहतील, त्याची परत पुढे नातवंडे राहतील, नंतर पुढची पिढी राहील, असे निसर्गचक्र चालू राहील. पण धर्मशाळा तशीच आहे. लोक चार दिवस राहतात आणि सोडून जातात, पुन्हा दुसरे येतात व राहतात. त्यांना धर्मशाळाबद्दल ममत्व नाही, त्यामुळं दुःखही होत नाही. धन्यवाद. मी एवढं बोलून इथेच थांबतो.